श्रोते हो, आता आपण ऐकणार आहात अहिल्यानगर जिल्ह्याचं वार्तापत्र. या वार्तापत्रात लोकमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या तीनशेव्या जयंतीनिमित्त चौंडीमध्ये मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीत विशेष कार्यक्रम, चौंडीमध्ये प्रथमच झालेल्या राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत राज्यातल्या धार्मिक स्थळांच्या विकासाचे प्रकल्प मंजूर आणि मान्सूनपूर्व पावसानं शहर आणि जिल्ह्याच्या काही भागातलं जनजीवन विस्कळीत. यासह ऐकूया आमचे अहिल्यानगर जिल्ह्याचे प्रतिनिधी मनोज सातपुते यांनी पाठवलेला ठळक घडामोडींचा हा आढावा. लोकमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या तीनशेव्या जयंतीनिमित्त अहिल्यानगर जिल्ह्यातल्या चौंडी या त्यांच्या जन्मगावात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीत एका विशेष कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील, विधान परिषदेचे सभापती राम शिंदे, क्रीडामंत्री दत्ता भरणे यांच्यासह अन्य मान्यवर यावेळी उपस्थित होते. अहिल्यादेवी होळकर यांनी त्या काळात देव, देश आणि धर्माची जबाबदारी पार पाडली. हिंदू धर्म जागृत ठेवण्याचं काम त्यांनी केलं. अहिल्याबाई होळकर हे ऊर्जा आणि प्रेरणा देणारं केंद्र आहे. अहिल्यादेवींची महती देशातील सर्व भाषिकांपर्यंत पोहोचवण्यासाठी पुण्यश्लोक अहिल्यादेवी यांच्या जीवनावर बहुभाषिक चित्रपट निर्माण केला जाणार असल्याचं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी यावेळी जाहीर केलं. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनीही अहिल्यादेवींना अभिवादन केलं. अहिल्यादेवी होळकरांनी घालून दिलेल्या आदर्शांचं पालन करणं हीच त्यांच्यासाठी आदरांजली ठरेल असं शिंदे म्हणाले. कोरोनाच्या साथीनंतर एकल झालेल्या महिलांच्या उन्नतीकरता अहिल्यादेवी होळकर यांच्या नावानं प्रकल्प उभारण्याची मागणी पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी यावेळी केली. राज्य शासनाच्या वतीनं प्रकाशित करण्यात येत असलेल्या लोकराज्य या मासिकाच्या विशेष अंकाचं प्रकाशनही यावेळी मुख्यमंत्र्यांच्या हस्ते करण्यात आलं. या कार्यक्रमाला राज्यभरातून प्रचंड मोठ्या संख्येनं नागरिक उपस्थित होते. तत्पूर्वी पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या त्रिजन्म शताब्दीच्या निमित्तानं चौंडी इथं राज्याच्या मंत्रिमंडळाची विशेष बैठकही घेण्यात आली. त्यानिमित्तानं सर्व मंत्रिमंडळ चौंडी इथं आलं होतं. यावेळी झालेल्या मंत्रिमंडळाच्या बैठकीत विविध निर्णय घेण्यात आले. पुण्यश्लोक अहिल्यादेवींचं स्मारक निर्माण करण्यासाठी सहाशे एक्क्याऐंशी कोटी रुपयांचा आराखडा मंजूर करण्यात आल्याची घोषणा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मंत्रिमंडळाच्या बैठकीनंतर केली. याच बैठकीत अहिल्यानगर जिल्ह्यासाठी पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर वैद्यकीय महाविद्यालय मंजूर करण्यात आलं. राज्यातल्या धार्मिक स्थळांच्या विकासासाठी पाच हजार पाचशे तीन कोटी रुपयांच्या प्रकल्पांना मान्यता देण्याचा निर्णयही घेण्यात आला आहे. केंद्रीय रस्ते वाहतूक मंत्री नितीन गडकरी यांच्या उपस्थितीत अहिल्यानगर जिल्ह्यातून जाणाऱ्या विविध राष्ट्रीय महामार्गांचं उद्घाटन आणि भूमिपूजन करण्यात आलं. कोल्हार इथं झालेल्या एकंदर एक हजार तीनशे ऐंशी कोटी रुपयांच्या कामांचं भूमिपूजन गडकरी यांच्या हस्ते करण्यात आलं. जिल्ह्याचे पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्यासह जिल्ह्यातले लोकप्रतिनिधी यावेळी उपस्थित होते.
राहता तालुक्यातल्या अस्तगाव इथं महाराष्ट्र सिंचन सुधारणा कार्यक्रमाच्या पहिल्या टप्प्यातल्या गोदावरी उजव्या कालव्यावरील कामाचं भूमिपूजन केंद्रीय जलशक्ती मंत्री सी आर पाटील यांच्या हस्ते झालं. पुढच्या चार वर्षात देशातलं कोणतंही गाव आणि शेत पाण्यापासून वंचित राहू नये आणि देश दुष्काळमुक्त व्हावा असा पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा संकल्प असून यासाठी केंद्र शासन कटिबद्ध आहे असं प्रतिपादन मंत्री सी आर पाटील यांनी यावेळी केलं. शासन तर आपलं काम करणारच आहे, मात्र एक जबाबदार नागरिक म्हणून प्रत्येकानं पाण्याचा काटकसरीनं वापर करावा, गावातलं पाणी गावातच अडवून साठवावं अशी अपेक्षा पाटील यांनी यावेळी व्यक्त केली. श्रीरामपूर इथल्या तृतीयपंथी समाजसेवा संस्थेनं राहता तालुक्यातल्या चितळी इथं तृतीयपंथीयांच्या वतीनं चालवण्यात येणारा राज्यातला पहिला शेळीपालन प्रकल्प उभारला आहे. समाज कल्याण सहाय्यक आयुक्त कार्यालयाकडून मिळालेली मदत आणि सप्रेम सामाजिक संस्थेच्या पाठबळामुळे हा प्रकल्प साकारला आहे. या प्रकल्पामुळे तृतीयपंथी समुदायाला स्वतःच्या पायावर उभं राहण्यासाठी रोजगाराची नवी वाट उपलब्ध झाली आहे. अहिल्यानगर जिल्ह्यात मे महिन्यात जोरदार पाऊस झाला. मान्सूनपूर्व पावसानं शहर आणि जिल्ह्याच्या काही भागातलं जनजीवन विस्कळीत झालं होतं. नगर कल्याण रस्त्यावरचा पूल पाण्याखाली गेला. अहिल्यानगर तालुक्यातल्या खडकी वाळकी गावामध्ये पूरपरिस्थिती निर्माण झाली. या भागात अडकून पडलेल्या नागरिकांना सुखरूप बाहेर काढण्यासाठी सैन्याच्या आर्म्ड कोर सेंटरनं मदत कार्य केलं. या पावसामुळे अहिल्यानगर जिल्ह्यातल्या अकोले तालुक्यातील मुळा नदीच्या उगमस्थानावरचं अंबित धरण पूर्ण क्षमतेनं भरलं आहे. तर श्रोते हो, हे होतं अहिल्यानगर जिल्ह्याचं वार्तापत्र. आमचे अहिल्यानगर जिल्ह्याचे प्रतिनिधी मनोज सातपुते यांनी पाठवलेली माहिती आपण ऐकलीत. वाचन केलं होतं डॉक्टर स्वाती महाळंक यांनी. हा कार्यक्रम आकाशवाणी पुणे केंद्राच्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केला.